मंडळी नमस्कार.
नमस्कार.
खिलार शेतकरी शान परिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अ, जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल, लाईक केला नसेल, शेअर केला नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा. कारण ही सांगायची वेळ काय येते, कारण या जगात इथून पुढं सुद्धा भविष्यात, भूतकाळात म्हणा किंवा वर्तमान काळात म्हणा, प्रत्येक गोष्टींची असंख्यता आहे, म्हणजे प्रमाण भरपूर आहे. उदाहरणार्थ फोटोंचं प्रमाण भरपूर आहे, व्हिडिओचं प्रमाण भरपूर आहे, परत मार्गदर्शन करणाऱ्यांचं प्रमाण भरपूर आहे, सल्ला देणाऱ्यांचं प्रमाण भरपूर आहे आणि जाहिरातीचं प्रमाण भरपूर आहे. तर यातून आपल्याला काय पाहिजे, यातून नेमकं काय घ्यायचं आहे, योग्य काय, अयोग्य काय, किंवा माणूस कोणता खरंच योग्यतेचा आहे, तर ह्या गोष्टीची स्वतःला पडताळणी झाली पाहिजे आणि स्वतःला वास्तव जगता आलं पाहिजे आणि वास्तव गाठीभेटी घेता आल्या पाहिजे आणि त्या वास्तवचा वापर हा पुढील पिढीला करून घेता येणार आहे. आज एक चॅनलचा मालक म्हणून एवढं तळमळीनं का सांगतो की आज एखादी गोष्ट तात्पुरतं टिकणं आणि ती दीर्घकाळ टिकणं आणि तिला दीर्घकाळ टिकवणं, तर ह्या गोष्टी फक्त आणि फक्त जातीवंत व्यक्तिमत्वाकडून होतात. जातीवंत हा शब्द खिलारमध्ये आणि जातीवंत हा शब्द माणसांमध्ये खूप महत्त्वाचा आहे. तर हा शब्द ऐकून किंवा हा शब्द कानावर आल्यानंतर बऱ्याच जणांना राग येतो. राग न येऊ देता जातीवंत म्हणजे नेमकं काय, तर हे फक्त जातीवंत वागलेल्या, जातीवंत राहिलेल्या, जातीवंतपणे विचार केलेल्या, जातीवंतपणे कष्ट केलेल्या आणि जातीवंतपणे वास्तव गाठीभेटी घेतलेल्या माणसाला विचारा आणि जातीवंतपणे ओरिजिनल कष्ट केलेल्या माणसाला विचारा की जातीवंत हा शब्द म्हणजे काय, तर तो माणूस सांगू शकतो. आणि जर माझ्याकडून ऐकायचं असेल जातीवंत म्हणजे नेमकं काय, तर सरळ पद्धतीनं तुम्हाला कष्ट करावं लागेल, खर्च करावं लागेल आणि ज्या गोष्टीबद्दल माहिती हवी आहे किंवा तो गोष्ट तो शब्द समजून घ्यायचा आहे तर तुम्हाला तिथपर्यंत स्वतः कष्ट करून जागा सोडावी लागणार आहे. तर हे तिथ वाटतं तेवढं सोपं नाही किंवा लगेच समजेल असं नाही, मात्र जेवढं सांगितलं तेवढं थोड्या थोड्या तुम्ही जर फॉलो करत गेला किंवा ऐकत गेला, अनुभवत गेला तर आज तुम्हाला तुमचं भविष्य घडवण्यासाठी खूप मोठी संधी आहे. तर या विषयावर जर बोललो तर भरपूर काय बोलता येतं. मी सुरुवातीला जेवढं बोललो ते खूप महत्त्वाचं आहे, बारकाईने विचार केल्यावर तुमच्या लक्षात येईल. तर यावर मी जास्त न बोलता आज या खिलार दुनियेत खिलार शेतकरी शान परिवार हा काम कोणत्या प्रकारे करत आहे, का करत आहे, तर याची शहानिशा पडताळणी करण्यासाठी जनता येत आहे, लोक येत आहेत, खिलार प्रेमी येत आहेत, खिलार वळू मालक येत आहेत. तर आलेल्या माणसांच्या गाठीभेटी ह्या सुद्धा जगाला दाखवणं काम आहे.
तर आज तर त्या गोष्टी न दाखवता किंवा तो पुरावा न ठेवता जर एकमेकाला माणसं भेटायला जातात आणि तिथं का जातात ह्या गोष्टी जर नाही मांडल्या आणि पुरावा नाही दाखवलं तर मोकळं जर बोलत बसलं तर कोणालाही काहीही कळणार नाही आणि पुरावा कोणता सिद्ध होणार नाही. तर ही सिद्धता आहे, पुरावा आहे. यासाठी कोण कोणाला भेटायला जातंय किंवा खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनल हा कोणाच्या दारात जातोय तर फोटो व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणं हा एक मार्ग आहे, हा एक पुरावा आहे. त्याच प्रमाणात आज भारत मामा मळगे या व्यक्तीचं नाव मी वारंवार या मीडियाला दाखवत असतो, प्रत्येक फोटोमधून, प्रत्येक व्हिडिओमधून. म्हणजे मला वाटलं ह्या क्षणाला, ह्या दिवसाला, ह्या वेळेला ह्या व्यक्तीचं नाव किंवा हा व्यक्ती जशाच तसं ओरिजिनल मूळ स्वरूपात जगापुढं मांडावंसं वाटतो त्यावेळेला मी मांडत असतो. तर असं काम करत असताना ह्या जगातल्या काही लोकांना ते काम आवडतं, तो व्यक्ती आवडतो, त्या व्यक्तीची बुद्धी आवडते, त्या व्यक्तीची पारख आवडते किंवा त्या व्यक्तीचं काम आवडतं. तर ज्याला आवडतं म्हणजे आपण म्हणतो ना तो त्याचा फॅन आहे, तो त्याचा प्रेमी आहे. तसा भारत मळगे मामा यांचे फॅन आताच्या काळात समजायचा शब्द, भारत मळगे मामा यांचे त्यांचे खिलार प्रेमी, त्यांचे मित्रमंडळ या चॅनलमधून त्यांना प्रदर्शित झाल्यानंतर जे मिळालेले जे मित्रमंडळ आहे, जी जनता आहे, तर ती भेटायला आल्यानंतर तुमच्या पुढं दाखवणं माझं कर्तव्य आहे, मी ते दाखवतोय. तर जास्त न वेळ घेता आज त्यांचंसुद्धा मत जाणून घेतोय, कोण आहेत, कुठून आलेत, ओळख कधी झाले, का आलेत आणि इथं आल्यानंतर त्यांना बसलेल्या वेळेत काय काय अनुभव आला हे तुमच्या पुढं मी परखडपणे मांडण्यासाठी कॅमेऱ्याच्या समोर त्यांना बसवले. बसवण्याचं किंवा थांबवण्याचं किंवा तुमच्या पुढे व्यक्त करण्याचा एकच उद्देश आहे की आज तुमच्यातला सुद्धा व्यक्तपणाचा जो गुण आहे तर तो जागा झाला पाहिजे, आपल्याला ते डेअरिंग आली पाहिजे किंवा आपल्याला सांगता आलं पाहिजे, नाही बाबा हा हा माणूस असा आहे, हे जनावर असं आहे, हा खिलार असा आहे, हा वळू असा आहे, हा माणूस असा आहे. जोपर्यंत तुम्ही एकमेकांचं कौतुक करत नाही, जोपर्यंत एकमेकाच्या गोष्टी जगापुढे तुम्ही मांडत नाही किंवा जे ओरिजिनल आहे ना, भलं जनावरात असू द्या भलं माणसात असू द्या, ते तुम्ही व्यक्त करायला शिकलं पाहिजे. तोपर्यंत विस्तार वाढणार नाही आणि विस्तार वाढला की आपलं खिलार हे चुकीच्या मार्गाला जायचं थांबणार आहे. हे त्रिकालाबाजी सत्य आहे. तर विचारतोय आपला परिचय.
नमस्कार, मी धनाजी शंकर घाटगे, गाव वाळिखिंडी, तालुका जत, जिल्हा सांगली. नाव भारतमामाचं बऱ्याच दिवसापासून ऐकून होतं, परंतु इथंपर्यंत पोहोचायचं काही ते माध्यम नव्हतं. तर आता त्या आपला परिचय मला वाटतं त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून एक दोन वर्षापूर्वी परिचय झाला, परंतु आजपर्यंत काही येण्याचा योग आला नव्हता. पण आज म्हटलं प्रत्यक्षात जाऊन भेट घ्यायचीच म्हणून आज इथं आलो.
एक दोन वर्षापूर्वीची ओळख.
होय, आपली सोशल मीडियाची दोन वर्षाची ओळख, समोर समोर भेट एकदाही नाही.
बर.
तुम्ही बऱ्याचदा कोळ्या जत्रेला आला, उमतेच्या यात्रेत, पण आपली समोर समोर भेट काय झालेली नाही. समोर समोर भेट घ्यायचीच तुमची आणि भारतमामाची, या हेतूनच इथं आलो.
ओळख ही कोणत्या गोष्टीने झाली होती?
ओळख खिल्लार ह्याच्यातूनच.
काय आठवल तुम्हाला? आठवेल का कोणता फोटो, कोणता व्हिडिओ, काय नेमकं, किंवा ह्या चॅनलची कोणती गोष्ट आवडली होती?
आठवणार नाही ते. यूट्यूब चॅनलच्या माध्यमातूनच झाली होती, परंतु व्हिडिओ पहिला कोणता बघितला होता हे काय फारसं आठवणार, पण तांडूरच्या राजाचा व्हिडिओ बघितला होता सुरुवातीला.
बर बर.
मूळ सिद्धापूर खान हे अगोदर काय म्हणजे मी ज्यावेळी खिल्लार क्षेत्रात आलो त्यावेळी सिद्धापूर खान हा इकडचे खान तिकडचे खान असं एक एक शब्द कानावर पडत होते.
हं, हं.
पण सिद्धापूर खान मग शी कुठं काय, मग हे कुणी एक्सपोज केलं, या गोष्टी मग तळापर्यंत जाय जात जात तुमची ओळख झाली.
बर बर.
त्यामुळं म्हटलं प्रत्यक्षात जाऊन भेटायचं, इथली तुमची जनावरं बघायची तुमची, कारण प्रत्यक्ष भेटणं आणि फोनवर बोलणं, व्हिडिओ बघणं ह्याच्यात खूप अंतर आहे.
प्रत्यक्ष भेटायला कोणी शिकवलं तुम्हाला?
नाही, मी माझ्या ह्याच्यानंच ह्याच्यानुसार प्रत्यक्ष भेटायला कोणी शिकवलेलं नाही किंवा हे नाही. एक मला माझ्या वाडवडिलापासून आमच्यात आवडच आहे खिल्लारची.
बर.
मी जिथं जाईल तिथं कोणाच्या दारात खिल्लार दिसले की बाबा जातो, ही गाय कुठली, हा व त्याच्या दारात एखादं लहान वासरू असेल तरी कुठल्या बैलाचं काय, ह्याची माहिती घ्यायची मला आवडच आहे
हं, हं. बर. लहानपणापासून, म्हणजे वडिलांपासून आजोबापासून तुम्हाला नाद आहे.
लहानपणापासून. वडिला आजोबापासून आजोबापासूनच आमच्यात बैल होती.
बर
अगदी आठ आठ बैलं होती आमच्याकडे. नंतरच्या काळात थोडीशी घसरण झाली, परंतु आमच्या घरात दारातनं गाई काय हाकलेली नाही.
बर बर.
आजसुद्धा माझ्याकडे एक दोन मोठ्या गाई आहेत, एक कालवड आहे, चांगल्या बरं.
या चॅनलची व्हिडिओ बघून जसं तुम्ही इथं समोर आलात किंवा या चॅनलची ओळख झाल्यानंतर तुम्हाला वाटलं प्रत्यक्ष भेटावं, यात प्रत्यक्ष भेटण्यासाठी दोन वर्ष गेले, तर या चॅनलची ओळख होण्याच्या अगोदर अशी घटना घडली आहे का की बाबा एखादा एक्स वाय झेड चॅनल बघितला आणि तुम्ही तिथं त्या शेतकऱ्याच्या घरी किंवा त्या चॅनल मालकाच्या घरी भेटायला गेला?
होय. नाही, कधी गेलोही नाही, तसा वेळही मिळाला नाही, प्रसंगही आला नाही आणि इथपर्यंत जायचा कधी योग झाला नाही.
तुमचं तुम्हाला जीवाला कधी वाटलंय का की बाबा ह्या मोबाईलवर आपण भरपूर चॅनल बघतो आणि ह्या व्यक्तीकडं किंवा ह्या जागेला किंवा ह्या गावालाच भेटायला का जायचं मन झालं, असं तुम्ही स्वतःला कधी प्रश्न विचारलाय का?
नाही, प्रश्न विचारला, कारण कसं असते आता बाहेर मीडियात लोक चांगलेही दाखवतात, वाईटही दाखवतात, खरं खोटं या जगात सगळं खपते.
बर
फक्त मूळ जे आहे या खिल्लार जातीचा फायदा काय आहे किंवा मूळ खिल्लारचा आपल्या समाजाला किंवा मानवजातीला फायदा काय आहे, आणि एखाद्याकडे एखादी वस्तू चांगली असेल तर बाबा ती चांगली आहे, तुम्ही ती ठेवा. एखाद्याकडे बाबा चांगली असेल तर त्याला बाबा कोणता बैल दाखवावा किंवा कालवड बाबा तुमची कुठली, काय, कोणत्या खाण्याची, ह्याची मूळ माहिती घ्यायचं हे फक्त काम तुमच्या चॅनलच्या माध्यमातून होतं. नाही तर बाकीचे चॅनलचे आहेत बरेचसे, पण मग ती वरवरची माहिती मूळ खोलात. आता परवा जर तुम्हाला एक किस्सा सांगायचा जा जर झाला समजा, म्हणजे मा आता रिसेंटली, तर कोळा यात्रेत एक तुम्ही मुलाखत घेतली होती, काळा कपिला खोंड होता.
बर,
तर त्या मामाला तुम्ही आवर्जून सांगितले की मामा ही तुम्हाला जमत असेल तर खोंड ठेवा. तर ही अशी सांगणारी माणसं खूप कमी आहे. त्याच्यापूर्वी तुम्ही एक यात्रा आठवत नाही, पण एक पाच सहा महिन्या पाठीमागं एक पोरगं यात्रेत गाई घेऊन आलं. त्या तुम्ही त्या पोराला एवढं पण विचारलं की बाबा ही गाय तुझ्याकडे कशी आली, तर त्यानं सांगितलं की बाबा माझ्या आईनं दुधासाठी आणली. त्याला तेवढंही तुम्ही सांगितलं की बाबा ही गाय काय तू देऊ नको. ते अशी सांगणारी माणसं खूप कमी आहेत.
ती गाय मुळात तुमच्याच भागातली होती आणि जवळा यात्रेत आली होती विकायला, तुमच्याच भागातून ती गाय होती.
राईट, जवळा यात्रा मला आठवलं नाही ते. हां, जवळा यात्रा, हां हां जवळा यात्रेत.
म्हणजे ते जवळपास त्या गोष्टीला सव्वा वर्ष होत आलं, म्हणजे ती गोष्ट अजून तुमच्या लक्षात आहे.
हां, बरं, लक्षात आहे. कारण का तुम्ही त्या मुलाला सांगितले की तुझ्याकडे काय किमतीची वस्तू आहे. कारण खिलार ही अशी वस्तू आहे, ती नशिबाने एखाद्याच्या दारात जातीवंत मिळते. खिलार भरपूर आहे, त्यात आता क्रॉस ब्रिडिंग वगैरे झाल्यामुळं बरंच हे झालं, पण मूळ जे खिलार आहे त्याच्या शरीराची ठेवण, रचना, त्याचा कडवटपणा, त्याचा कलर असू देत, सगळं ते मूळ पाहिजे.
तुम्ही मगाशी म्हटलात की ह्या चॅनलकडून म्हणजे खिलार का सांभाळावं किंवा खिलार म्हणजे काय हे गोष्टी शिकाय भेटल्या भेटल्या म्हणतात, तर सांगू शकाल एक दोन मिनिटात खिलार म्हणजे नेमकं काय किंवा खिलारचा फायदा माणसाच्या आयुष्यात काय करू शकतो आपण?
हां, खिल्लार दारात तुमच्या एक किम एक दोन म्हणजे एकाच वाक्यात सांगतो, काय नसेल तर चालेल, पण दारात एक खिल्लार गाय पाहिजे. कारण त्या गायपासून तुमचा काय फायदा जर नाही झाला तर तोटा तर शंभर टक्केच नाही, आणि फायदा नाही असं म्हणता येणार नाही, त्याच्यापासून बरेचसे फायदे आहेत. की काय आता ज्यांच्या घरात दारात गाय गाय आहे त्यांना ते वेगळं सांगायची गरज नाही, पण ज्यांच्या घरात गाय नाही दारात त्यांनी गाय सांभाळून बघावी, मग त्यांना त्याचे फायदे कळतील.
आता त्या देशी गाईचा फायदा करून घ्यायचा असेल तर तुमच्या मते कशा प्रकारे करून घ्यावा, काय काय विचार केला पाहिजे देशी गाईचा?
देशी गाई जर तुम्हाला दारात सांभाळायची असेल तर जातीवंत बघायची. जातीवंत म्हणजे ते कोणत्या खाणीतले आहे, त्याचा त्याची ब्लड लाईन कोणती, त्याची आ त्या जर समजा कालवड विकत घेणार असेल तर त्याची आई कुठली, ही झालेली कालवड कोणत्या बैलाची, आणि त्या घेणाऱ्या कालवडाचं बाबा संपूर्ण शरीरयष्टी, ठेवण, नाक, तोंड, कांबळ, ह्या सगळ्या गोष्टी बघून एक दारात चांगलं खिल्लार प्रत्येकाचे असावं. प्रत्येकाच्या दारात एक तरी किमान चांगलं खिल्लार असावं अशी माझी भावना.
बरं, आता ते वर्णन तुम्ही केलं, चांगलं खिलार असावं, त्या काही गोष्टी तुम्ही वर्णन केल्यात, ह्या गोष्टी कधीपासून किंवा कुठून शिकलात किंवा कधीपासून तुम्हाला भर पडली या गोष्टीची?
हां. हं. हां. नाही, भर आता माझ्या वडिलांना पण नाद आहे देशी गाईचा नाद. आमच्या पूर्वीपार असल्यापासून आमच्यात जनावरं आहेतच, त्यामुळं प्रत कुठेही गेले की ते जन्मजातच नाद आहे. बघायचं बाबा हां ह्या गाईत काय आहे बघण्यासारखं, ह्या बैलात बघण्यासारखं काय आहे. एखाद्याचं शरीर चांगलं असतं, शिंगात वाकडं असतं, एखाद्याची शरीरयष्टी चांगली, पायां त्याचे फाउंडेशन, ह्या सगळ्या गोष्टी पहिल्यापासूनच बघत आलो.
म्हणजे त्या तुम्हाला वडिलोपार्जित गोष्टी माहिती आहे.
वडलोपार्जित झाले. हां.
बरं,
आणि चॅनेलच्या माध्यमातून पण बाबा काय बघावं, जर तुम्ही नवीन एखादं खरेदी करणार असाल तर तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून एक मला तर मी शिकलोच, पण नवीनला पण शिकायला मिळते की बाबा नवीन खरेदी करताना असता असताना आपण नेमकं काय बघावं, बाबा त्याची शरीराची ठेवण बघितली पाहिजे का कलर बघितला पाहिजे का त्याचा चेहरा बघितला पाहिजे, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्या ह्याच्यातनं कळतात बऱ्यापैकी.
या चॅनलची कोणी ओळख करून दिली आहे का तुम्हाला? म्हणजे रोल करता करता व्हिडिओ फोटो बघता बघता झाली?
नाही नाही, ओळख काय कोणी करून दिली नाही, ते असं बघतच आपल्याला नादच असतो, त्यामुळं प्रत्येकाचे खिलारचे बघत तुमचं हे झालं होतं, असं काही कोणी सांगितलेलं नव्हतं.
बरं बरं. या चॅनलची ओळख झाल्यानंतर कधी गोंधळ वाढला नाही का डोक्यात, ते बघू का हे बघू किंवा हे करू का ते करू किंवा तिकडं जाऊ का इकडं जाऊ किंवा ह्याला भेटायला जाऊ का त्याला भेटायला जाऊ, असा गोंधळ वाढला नाही का?
नाही वाढला कधी, कधी वाढला नाही. कारण कसं असते, खरं बोलणारा कळतो माणूस आणि वरवरच्या गप्पा मारणारा त्यांचंही बोलणं कळतं. माणूस एक दोन बाईटमध्ये कळतं बाबा हा माणूस समोरच्याला काय सांगतो. आता तुमचा आणि त्या आपण मगाशी म्हणल्यासारखं त्या जवळ्यातल्या ह्याचा दूरवर पाहता काय संबंध आहे, तुम्ही इकडचे, तो पोरगा त्या जवळ्याचा, त्याला हां आमच्या भागातला, तर त्याला तुम्ही हा सल्ला देणं म्हणजे बाबा तुमची भावना चांगली आहे, हा विषय क्लिअर झाला होता.
तुमच्या भागातला म्हणजे आज सल्ला दिलेला जगाने बघितला, कारण आज शेवटची व्यक्ती आजच्या दिवसाला की तुम्ही त्या व्हिडिओचं अजून नाव काढताय, त्या बिचाऱ्याने आता गाई दिली आहे का ठेवली आहे का तो भाग वेगळा, किंवा हा व्हिडिओ त्याच्यापर्यंत पोचावा आणि त्यानं ते व्हिडिओ बघावी की आपलं नाव कुठंतरी निघालं, जेणेकरून त्याच्या आईनं गाई आणली होती आणि ती आईनं आणलेली गाई विकायला आणला होता.
बघितलं आहे. हां बरोबर. हां, आईनं गाई दुधासाठी आणली होती,
हां, आणि गाई अतिशय देखणी, एखाद्या बैलाला लाजवल अशी गाई होती.
देखणी गाई. हां हां, त्याच्या अंगावर हे नव्हतं, पाणी नव्हतं, पण गाई देखणी, जातीवंत गाई होती.
बरोबर.
हां,
ठीक आहे मामा, तुम्ही चॅनल बघितला, चॅनलची ओळख झाली, या गोष्टी सगळ्या बोललात आणि इथे भेट दिली, त्याबद्दल तुमचं खरंच मी मनापासून आभार मानतो. आणि एक शेवटचा महत्त्वाचा मुद्दा असणार आहे, तर त्या मुद्द्यावरती तुम्ही दोघांनी व्यक्त होणं गरजेचं आहे आणि ते तुमच्या आयुष्यासाठी, मित्रांसाठी, गावकऱ्यासाठी, बघणाऱ्यांसाठी आणि या चॅनलसाठी सुद्धा खूप महत्त्वाचा मुद्दा असणार आहे.
आमची.
हं? ओके.